वांग्याच्या जवळ मस्त होतं मला बनवायला.
जय भीम, नमो बुद्धाय. भावांनो बहिणो, हे बघा, आता आम्ही का नाही शेतात चाललो होतो. तुम्हाला शेतातल्या महिला मंडळ दाखवते. हे बघा, हे बघा, बाया शेतात चालल्या. आता पुढे काय आहे आता, या दोन आमच्या सोबतीने आहेत. ही इथे एक सोबतीने आहे, तुम्हाला दाखवते. ही हे बघा, आणि त्या मागून दोन आहेत. हे बघा, बुद्धविहार दिसायले आमचं. हे बघा, कशी रंजक लागली शेतामध्ये कामाला जायची. या बाईने बघा टोपलं नाही घेतलं. या बाईला जरा कटाळाच आहे आमच्या का टोपलं घ्यायचा. भाकर नाही खाली तिचं, भाकर खाणं तिला जरा घरी काम आहे. हे पहा, डोस काही विचारणं झाल्यामुळे तिचं एवढं तिला काम आहे. हे काय इथे बी सरकी लावली बघा, सरकी लावली इथं. हे आमच्या घराजवळच आहे. इथं हळद लावली.
आवडला का तुम्हाला व्हिडिओ आमचा? कमेंट करा.
इथं चमकुराच्या पाण्याची डोब आहे. इथे एक बैल आहे बांधलेला. हे इथे एक ईर आहे, इथे एक मसड आहे. वाटणं जे जे दिसायले तुम्हाला दाखवले बघा. हे इथं हिरवा चारा आहे.
आता मोठं ऑपरेशन झाले तर म्हणजे बहिणी सासऱ्याचं झाले दुखायले.
हे बघा, हे दोन पोरं आहेत. हे मोठं दिसाय का निळ्या आंगड्यावर, ते माझा दीर आहेत आणि ते लाल आंगड्यावर पोरगा आहे. रोजानं बाया भेटणार आणि ते दोघं जण आले पहा रोजानं. ते पहा, इथं नाली आहे. ती बाई आमची वरी आली नालीतून. पावसाळ्यामध्ये पडायचंच नाली होती. ती मथारी आहे जरा.
मग ते पण आहे मोरून तू. पुढे होय, पुढे.
हे पहा, इथं नाली आहे. इथूनच आम्हाला जावं लागतं. ही इथूनच आमची वाट आहे. पहा, पावसाळ्यात बघायचं कामच नाही. कसं काय होते ते काय सांगा तुम्हाला. आता पडायचीच बारी आहे. ही इथं अशी खोलच्या खोल नाली आहे, नुसते पाय घसरत होता.